श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे मार्गशीर्ष गुरुवार आणि आज आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला जर काही नवीन वस्तू घ्यायच्या असतील किंवा नवीन वस्तू खरेदी करायच्या असतील तर आजचा जो योग असतो तर तो खूप महत्त्वाचा असतो. बघा, सोने चांदीला सुद्धा आज खूप महत्त्व असतं खरेदी करायला. असं म्हणतात की सोने चांदी जर या दिवशी खरेदी केली तर त्या सोन्या चांदीमध्ये आपल्या वर्षानुवर्ष वाढ होत जाते आणि ते सोने चांदी परत आपल्यावरती कधी विकायची सुद्धा वेळ येत नाही. आता आपल्याकडे एवढी परिस्थिती नसते की आपण लगेच सोने चांदी खरेदी करून घेऊ शकतो, पण माता लक्ष्मीला ज्या वस्तू प्रसन्न आहेत तर त्या अगदी साध्या आणि सोप्या त्या वस्तूसुद्धा आपण आज खरेदी करू शकतो. त्यामध्ये बघा, पिवळ्या कवड्या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे तर ती तुम्ही खरेदी करून आणू शकता. त्यानंतर बघा, कमळगट्ट्याचे जे मणी असतात तर ते सुद्धा तुम्ही खरेदी करून आणू शकता. माता लक्ष्मीचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तो खरेदी करून आणा. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा एकत्र माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबत आहे तर असा फोटो जर तुमच्याकडे नसेल तर तो फोटो सुद्धा तुम्ही आज खरेदी करून आणू शकता. तर या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपण अगदी साध्या आहेत, या गोष्टी आपण खरेदी करून आणू शकतो आणि ह्या आणल्याच पाहिजे. आपल्या देवघरामध्ये याची आपण स्थापना केलीच पाहिजे. जर तुम्हाला कवड्या आणायच्या असतील तर पाच किंवा सात तुम्ही आणू शकता. कमळगट्ट्याचे मणीसुद्धा तुम्ही पाच किंवा सात आणू शकता किंवा डायरेक्टली एक कमळगट्ट्याची एकशे आठ मण्यांची माळ भेटते तर ती सुद्धा तुम्ही आणू शकता. या गोष्टी तुम्ही आज करू शकता, नक्की करून बघा. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये आपली प्रगती होत नाही का, तर कारण घरामध्ये हे वास्तुदोष, नकारात्मक शक्ती, पितृदोष, करणी बाधा, वाईट बाधा, शत्रुपीडा हे सर्व दोष जे असतात तर ते आपल्याला त्रास देत असतात. कुठे ना कुठे यांचा त्रास हा आपल्या शरीरावरती होतो, आपल्या स्वभावावरती होतो, आपला स्वभाव हट्टी चिडचिडा होऊन जातो, आपल्या मनामध्ये सतत नकारात्मक शक्तीचा प्रभाव आपल्याला जाणवत असतो. म्हणजे आपल्या मनामध्ये आपले जे विचार आहेत तर ते कधी सकारात्मक येतच नाही. सर्वांबद्दल आपल्या मनात खूप अशा नकारात्मक भावना असतात. त्यासाठीच आपल्या मनातील हे जे काही नकारात्मक गोष्टी आहेत, नकारात्मक विचार आहेत तर ते दूर व्हावेत आणि आपल्या घराची कुठेतरी प्रगती थांबलेली आहे तर ती प्रगती व्हावी यासाठी आपल्याला या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या असतात. आणि या विशिष्ट योगांवरती जर आपण या गोष्टी केल्या किंवा विशिष्ट योगांवरती जर आपण हे उपाय केले तर आपल्या घराची प्रगती ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. तर उपाय काय करायचा आहे ते बघूया. या उपायासाठी अगदी साधा आणि सोपा आहे. संध्याकाळी तुम्ही तुम्ही पाच नंतर हा उपाय करू शकता, कधीही करा. आता जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर आत्तासुद्धा तुम्ही करू शकता, संध्याकाळी बघितला तर संध्याकाळीसुद्धा करू शकता. आणि असं नाही की तुम्ही आजच बघितला म्हणून आजच करायचा, नंतर जरी बघितला तरीही चालेल, नंतरसुद्धा तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला आपले लवंग जे असतात बघा, तर लवंग घ्यायच्या आहेत. किती घ्यायच्या आहेत? दोनच लवंग घ्यायच्या आहेत. दोन लवंग घ्यायच्या आहेत, पण त्या तुटलेल्या फुटलेल्या किडलेल्या अशा अजिबात घेऊ नका. आणि त्याच्याबरोबर थोडीशी पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी जर नसेल तर मग काय करायचं, तर आपली जी काळी मोहरी असते तर ती घेतली तरीही चालेल. म्हणजे काळी मोहरी म्हणजे आपण जी भाजीमध्ये वापरतो तर ती मोहरी घेतली तरीही चालेल. तर ह्या दोन वस्तू घ्यायच्या आहेत. त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, तुमचा मुख्य दरवाजा जो आहे तर तिथे जायचं आहे. ह्या ज्या लवंग आणि पिवळी मोहरी आहे तर ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातात धरायच्या आहेत. मूठ तुमची बंद करायची आहे. मूठ बंद केल्यानंतर तुम्हाला ह्या ज्या लवंग आहेत तर पाच वेळेस तुमच्या घरावरून उतरवायच्या आहेत आणि अशा ठिकाणी तुम्हाला त्या फेकून द्यायच्या आहेत ज्या ठिकाणी कोणाचा पाय, हात, पाय वगैरे कोणाचा पडणार नाही किंवा आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही. तुमच्या आजूबाजूला कुठं झाड असेल तर त्या झाडाखाली टाका, फक्त घरात आणायच्या नाही परत, ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण आपण त्यामध्ये आपल्या घरातली जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती नष्ट केलेली आहे, त्यामध्ये समाविष्ट केलेली आहे, तर त्यामुळे त्या घरात आणायच्या नाही. कुठेही तुमच्या आजूबाजूला घरापासून थोडंसं बाजूला जाऊन तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या फेकून द्यायच्या आहेत. तर नक्की हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करून बघा, तुम्हाला या उपायाचा खूप फायदा होईल. कारण गुरुपुष्यामृत योगामध्ये जर आपण आपल्या घरातली या नकारात्मक शक्ती बाहेर काढल्या तर याचा परिणाम आपल्याला बघायलाच मिळतो. तर करून तर बघा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.